हो, बरोबर आहे.
कार प्रकाश आबा, एक नंबर लाईक डन केल्याबद्दल धन्यवाद.
हो हो.
नमस्कार अजय दादा, स्वागत आहे अजय दादा. झाले का जेवण?
बरोबर, तुम्ही जे सांगितलं ते बरोबरच सांगितलं.
प्रकाश आबा, जेवण झालं का तुमचं?
हो हो.
हा, मला काहीच नाही ऐकू आलं.
पहिले सांग, पहिले तर आपण बोललो.
हा, ते पहिले पहिले हे आता आता बोलली यायच्या संग हे येईन फोन कानाला लावेल होता. हा. बर बर. हा. हाव ना, हाव ना, हाव ना, हाव ना. नाही. बरं बरं बरं.
हॅलो.
नाही ना.
हा, घे बोल.
बरं बरं.
राम राम. हा.
हा, ते ना कानाला लावेल होता म्या, मला काही मी ऐकलंही नाही.
ती असतं राजा, आमच्या माणूस असा आहे की लागते आता.
फिल्मी.
तेच महत्व आहे.
म्हणून राहिले की
आज ते
हो राजी राजी.
समजलं का म्हणून म्हटलं मी काही ऐकलं नाही बा.
दुकान खाली करायला लागते आता.
हे पहिलं जे आपलं बोलणं झालं ते तर झालंच.
ते गाडीवाले म्हटलं होतं, तो म्हणे मी चार वाजता पाच वाजता येईल.
हा हा ते ते सांगतीनच ना मले.
ते बघ.
एका एका घंट्यात होणार काम नाही ना हे.
हा हा. बर.
आठ वाजे लोक पाहू आपण जमलं तर समजा.
हो ना हो.
हा, आता हे कसं आता चार वाजतापासून मग मी गेलतो होता तर मी आपला आता जर हे करत राहिलं तर मग ते कसं भुललं भटकलं जे गिऱ्हाईक येते. कसंही चारशे दोनशे दोनशे चारशे रुपयाला कसे गिऱ्हाईक होते. मग चार वाजतापासून भिडले की भिडले. एक गाडी सांगितली की मग टाकला सामान की चालले घेऊन.
चालू ठेवलंय माय लाईव्ह. चालू आहे ते तिकडे आ, दूर ठेवलाय मोबाईल.
हा, अजून तर ती खाली करणं. हम्म.
नाही नाही, ते दुसरा फोन आला ते.
हो हो, जमलं तर फोन लावतो. हो हो.
हे खाली आता आम्ही थोडा वेळ लाईव्ह बोलतो.
याची तशी गाडी का ती का गेरवरची गाडी आहे का चालू होईल?
त्याला असं ते जमत नाही आज.
मग दुकान आम्ही हे करतो ना, पसारा भरतो ना.
नाही ना.
आणि एकटातला आला का आपल्याला चांगलं वाटत नाही ना.
हम्म, आजच कर लागते खाली.
नाही ना.
ते
नाही नाही, त्याचं काही नाही. आपण आहे का नाही हे आताच केलं असतं.
नाही, आता काय करताय?
बरं बरं, पाहू ना मग. सांगतातच ते.
कसं
हो.
आपला टाइमिंग झाला ना अजून.
आहे,
हा.
मग कसं आहे, आपण संध्याकाळी काय वाजत ना बारा आपल्याला.
पाणी पिऊन घ्या पहिले.
हा.
हा, म्हणून किस्ता पडून दिला जातो पाच वर्षांनी, आता भरून काय फायदा?
हो हो, चालते.
पेमेंट तर तेवढीच घेऊन राहिली ती.
सांगा बा. हा.
ठीक आहे.
पप्पा, मी घेऊ?
मोबाईल नको घेऊ.
आणि हे कसं आहे, याच्यावर लावला का?
हं? त्याच्यावर नाही लावला मी अजून.
नाही, थांबा, मी लावतो.
हा, ते-
त्याच्यावर चालू नाही केला मी.
थांबा नाही.
नमस्कार अ, अजय दादा, प्रकाश दादा म्हण आबा म्हणते जेवण झालं बेटा?
लय आहे ना हा बा, लय आहे. ते कसं आता
हो का? जेवण झालं का दिदू?
झालं
हो.
नाही ना,
करेक्ट.
अ, आकाश दादा, जेवण झालं माझं.
ते होते बात.
तुमचं झालं का आकाश
नाही, नाही, हे का नाही.
पप्पा, मी घेऊ काय?
दादा जेवण?
हे लागून आता चांगलं वाटेल त्याला का आपण
माय व बोल रे बाबू कृष्णा, कोण होय तो झाकण झुले जे तुले नाव ठेवते.
मी घेऊ काय दादा?
आता रविवारी जाऊ ना, रविवारी रविवारी बोलू.
प्रकाश आबा, जेवण झालं का? अ, कृष्णा सप्रेम नमस्कार.
ते लहान मुलं लेकरं मागचं सुटलं रे ते.
कृष्णा म्हणते नमस्कार आबा. शुभे कुठे गेली?
हा.
ओ पप्पा,
हा, ते रविवारी रविवारी सुटलं.
आली आली रे किसन बाळ, आली ना रे.
घेऊ काय?
चालू केलं काय बाबू?
मग बुधवारी म्हणे.
हाव.
आली आली मी.
बुधवारी गौऱ्या हा.
बोला बोला सगळे ना आता पटकन पटकन
हे बाय.
नाही, दोन दिवस लागले ते.
कमेंट करा, लाईव्हला लाईक करा. हो, चालू केलं, थांब दोन मिनिटं तसंच राहा. चालू झालं, झालं चालू.
आपण आपल्या जवळ नाही दिले, ते गमत नाही ना.
लाईक डन करा सगळ्यांनी, स्क्रीनला डबल टच करून आणि कमेंट करा.
नाही नाही नाही, ते ते लय दिवसाचा खानदान नाही पाहिजे ना.
या पटकन पटकन, लवकर लवकर खाली करा.
लय गॅप पडला.
आपल्याला काही वाटत नाही.
आपलं काही एवढं हे नाही. चालत
मला म्हणते शुभ्या कुठे गेली व तू? का रे टपऱ्या तोंडाच्या कृष्णा, गायब झाला का रे
आपण सांगितलं ना उद्या.
का
कृष्णा?
नाही
एक दिवस तुम्ही हे करू शकत नाही का?
किसन बाळ, किसन बाळ, किसन बाळ, किसन बाळ.
रो मगाशी बोला आता त्याला माहित आहे हा लय.
माहित आहे ना.
हा, त्याला माहित आहे हा लय फुल आहे, लय निमान चालते म्हणून. त्यांना मला अजून
नाही बरोबर. हा म्हणा, काय एक दोन दिवस, किती दिवस आपण.
नाही ते आता मग मी आता एवढ्या आनंद दिला ना, तर मग म्हटलं मागच्या म्हटलं कसं आहे सर, म्हटलं तुम्ही पैशावाले माणसं आहात, म्हटलं तुम्हाला माझी शिकवलं म्हणतो मी, म्हटलं तुम्ही माझ्या खात्यात आता लाटणार नाही म्हटलं. हा एक म्हटलं तुम्ही विचार करता, कारण मी म्हटलं तुम्ही शिक्षक आहात, तुम्ही म्हटलं सगळ्याला ज्ञान देता, साऱ्या जगाला ज्ञान देता.
ते ते तर आहेच. ते एकदम मागून जर असतं तर मग तो वाटलं नसतं बा जाऊ दे आपल्या नशिबात नसेल.
हा
मग असं सांगेल असं ठीक आहे.
हा या माणसाने दिले बा.
हा या माणूस पुढचा व्यक्ती आहे मला देऊन राहिला, तुम्ही घेता काय
किसना गेला बाई सगळेजण.
हा
तुम्ही पुढच्याला देतो.
मी त्यांना म्हटलं ना, म्हटलं तुम्ही मला तुम्ही म्हटलं मा काचार गेले.
पैसे गेले ना, बाकी काही लेनदेन नाही.
हा म्हटलं पैशावरच गेले का नाही, बाकी मला कोणी विचारलं नाही म्हटलं साहेब. तुम्ही म्हटलं माया म्हटलं पाहिलंच नाही ना का बा हा घेते नाही घेत, म्हटलं हे तुमचं काम असेल. म्हटलं एक वेळ कोण कोण काय होतं आणि नाही नाही माया काहीच नाही म्हणून राहिले बा, मी तर नाहीच म्हणत जा, आपण आमच्या घरी अपंग झालं माणूस कसं नाही. म्हटलं शेवटी हे तुमची प्रॉपर्टी आहे, त्याची नाही आहे. म्हटलं ते तुम्ही त्या हिशोबात ना, तुमची प्रॉपर्टी आहे म्हटलं, शेवटी तुमची आहे म्हटलं हे. म्हटलं तुमचा भाऊ म्हटलं कुठं हे करू, म्हटलं कोणी कोणाच नाही म्हटलं दादा, भाऊ दादा माय बाप म्हटलं कोणी कोणाचं नाही म्हटलं. हे आम्ही आम्ही त्या ज्याच्यातून हे करून झालो म्हटलं ते शेवटी तुमचा
नाही काम
कुठे गायब झाले हो माय सगळे जण?
प्रश्न म्हटलं काही कसा आहे म्हटलं.
हाय शुभा, हाय, नमस्कार
मी तर बाहेर बाहेर खाली लोक
नाही म्हटलं म्हटलं तर म्हटलं मी स्वतः आजीवन
नमस्कार. अं, काय आहे तुमचं नाव?
भांडणं झाले.
नाही आपलं आता असं थोडी आहे का ते भेट झालं म्हणून मग मग पोटनी भरीत म्हटलं माया कुठे ना कुठे लिहिलं असेल तर तुम्हाला बारा पाच म्हटलं लिहिलं आहे तर तुम्हाला भेटू पाहिजे.
मुर मुरुडुल मुरुडुल के. नमस्कार नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हला. झाले का जेवण वगैरे? लाईक करा सगळ्यांनी, स्क्रीनला डबल टच करून लाईव्हला लाईक करा. चॅनलला जे नवीन आहे त्यांनी सबस्क्राईब करा.
आता कसं आहे, हा म्हणते म्हटलं गॅरेजवाला तयार आहे म्हणून मागून टाकलं गॅरेजवाला.
तोच मला तोच मला काय घेणं.
हा नाही गॅरेजवाला मागून टाकला, हा मागून टाकला, ते स्टॉल कोण जाते गॅरेजवाला तरी चांगला आहे. हो आणि कसं आहे मशीन ऑटोमॅटिक त्याचं सामान त्याच्यावर सामान भाडं असतात, सामान फक्त ठेवायचं भाडं तर पाहिजे. त्याच्यापेक्षा जोपर्यंत चांगलं दुकान चालत नाही तोपर्यंत राहणं आहे घरी.